येरमाळा डॉक्टर व केमिस्ट असोसिएशन देणगीऐवजी गणेशोत्सवमध्ये करणार आरोग्य शिबिराचे आयोजन. येरमाळा येथील डॉक्टर असोसिएशन व केमिस्ट असोसिएशनच्या वतीने गणेशोत्सवामध्ये देणगीऐवजी आरोग्य शिबिराचे आयोजन करणार असून येरमाळा शहरातून एक नवीन संकल्पना राबवित आहोत, असे दोन्ही असोसिएशन यांच्या अध्यक्षांनी सांगितले की गणेश उत्सवामध्ये शहरातील गणेश मंडळांच्या मागणीनुसार आरोग्य शिबिराचे आयोजन करून जास्तीत जास्त नागरिकांना याचा लाभ घ्यावा, असे आवाहन गणेश मंडळांनी करावे, असे असोसिएशनच्या अध्यक्षांनी सदस्यांनी दिनांक 8 सप्टेंबर रोजी येरमाळा पोलीस स्टेशन येथे झालेल्या बैठकीमध्ये सांगितले. या उपक्रमाचे स्वागत कळंबचे डीवायएसपी व येरमाळा पोलीस स्टेशन यांनी केले. यावेळी नर्सिंग गणेश मंडळांनी विविध कार्यक्रमांचे भित्तीपत्रिकेचे प्रकाशन केले. यावेळी येरमाळा परिसरातील सर्व डॉक्टर्स व केमिस्ट उपस्थित होते. तसेच येरमाळ्यातील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तेलप साहेब, येरमाळा केमिस्ट डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजकुमार घुगे, तसेच ज्येष्ठ केमिस्ट जाफरभाई शेख, डॉक्टर संदीप तांबारे, डॉक्टर सचिन पवार, डॉक्टर मुंडे, डॉक्टर दैवशाला भगत, डॉक्टर पल्लवी तांबारे, केमिस्ट गोविंद मुंडे, राजेंद्र शामकुळे तसेच त्यांच्या सर्व सहकारी व येरमाळा पोलीस स्टेशनचे जाधव साहेब, निंबाळकर साहेब, गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. या उपक्रमाचे जिल्ह्यासह सर्वत्र कौतुक होत आहे. येरमाळा प्रतिनिधी जाफर शेख, News live MH 25 VK.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.